भागामध्ये आपण मृत्यू या विषयावरती पाहतोय आणि बऱ्याच लोकांचे बरेचसे गैरसमज या कार्यक्रमातून दूर झालेत. एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतर घरातले लोक जी गांगरून जातात आणि काय करायचं हे कळत नाही, अशा वेळेस शास्त्रशुद्ध पद्धतीने अंत्यसंस्काराच्या विधीपूर्वी काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने ते विधी निभावले जातात, ही माहिती मी तुम्हाला गेल्या काही भागांमध्ये सांगतोय आणि विशेष म्हणजे त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स तुमच्याकडून येतोय. मला वाटलं होतं की लोकांना या बाबतीत भीती वाटेल किंवा ते ऐकणार नाही, ते अशुभ वाटेल, पण लक्षात घ्या, मृत्यूबाबतचं कोणतंही विधान हे कधीही अशुभ नसतं. हा एक प्रकारचा यज्ञ मानला गेला आहे. बऱ्याचदा असं होतं की कोणी वारलं की गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा एखाद्या ज्योतिषाला किंवा भटजीला फोन येतो की जी व्यक्ती वारलेली आहे त्याची वेळ कशी आहे, काही अशुभ गोष्टींवरती किंवा अशुभ मुहूर्तावर तर तो गेलेला नाही. मग अशा वेळेस तो भटजी पंचांग उघडतो किंवा आमच्यासारखा ज्योतिषी पाहतो आणि त्याच्यामध्ये तो पंचांग पाहिल्यानंतर काही ठराविक नक्षत्र असतात, त्या नक्षत्रांना तो जर मृत पावला असेल तर तो म्हणतो हो किंवा जी व्यक्ती गेली आहे ती त्रिपाद नक्षत्रावर गेलेली आहे किंवा पंचक नक्षत्रावर गेलेली आहे. मग अशा वेळेस बहुतांशी मंडळी घाबरून सोडतात की त्रिपाद नक्षत्रावर जर कोणी गेलं तर त्याच घरातले तीन लोक एका पाठोपाठ एक मृत पावतात, किंवा पंचकावर गेला तर पाच व्यक्तींवर संकट येतं किंवा पाच जण पाठोपाठ जातात. अशा वेळेस जो मृत जे शव आहे त्या शवाबरोबर त्रिपाद नक्षत्र लागलं असेल तर तीन पुतळे त्याबरोबर दहन केले जातात आणि जर पंचक लागला असेल तर पाच बाहुल्या तयार करून त्या शरीरावर ठेवल्या जातात, त्या शवाच्या मृत शरीरावर, आणि त्या भस्म केल्या जातात किंवा त्यांना अग्नी दिला जातो. अर्थात पिठाच्या बाहुल्या बनवण्याची आणि त्यांना त्रिपाद पंचकादरम्यान चितेवर ठेवण्याची जी परंपरा आहे परंपरा आहे ती याकरता निभावली जाते की जिवंत व्यक्तींकडून पिठाच्या बाहुल्यांमध्ये कोणत्याही संभाव्य अकाली मृत्यूच्या हस्तांतरणाचं प्रतीक म्हणून त्या बाहुल्या ठेवल्या जातात. म्हणजे जिवंत माणसांवरती तो प्रसंग येऊ नये, त्याऐवजी या बाहुल्यांवर यावा म्हणून तू जाताना हे शवदेवा, तू जाताना तुझ्याबरोबर जे त्रिपाद आहे ते हे तीन पुतळे घेऊन जा, किंवा पंचक असेल तर हे पाच पुतळे घेऊन जा, अशा प्रकारचा हा प्रतिकात्मक विधी आहे. आणि त्यानंतर त्रिपाद आणि पंचक लागल्यानंतर अशा पद्धतीचा पुत्तल विधी केला जातो आणि पुत्तल विधी केल्यानंतर त्रिपाद शांती अकराव्या दिवशी केली जाते आणि जर अकराव्या दिवशी शक्य नसेल तर ती तेराव्या दिवशी देखील केली जाते. याला त्रिपाद शांती किंवा मरणशांती असंही सांगितलेलं आहे. आज आपण अशी हे त्रिपाद नक्षत्र कोणती आणि पंचक नक्षत्र कोणती ते पाहूयात. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. तर मग आपण आता पाहूयात की एखादी व्यक्ती त्रिपाद नक्षत्रावर जाईल तर त्रिपाद कशाला म्हटलं जातं, ती नक्षत्र कोणती आहेत. कृत्तिका नक्षत्र, पुनर्वसू, उत्तरा, विशाखा आणि उत्तराषाढा आणि पूर्वाषाढा.
कृत्तिका, पुनर्वसू, उत्तरा, विशाखा, उत्तराषाढा आणि पूर्वा भाद्रपदा ही संपूर्ण सहा नक्षत्र ही त्रिपाद नक्षत्र आहेत. तर धनिष्ठा नक्षत्राचा उत्तरार्ध, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती ही जी नक्षत्र आहेत ही साडेचार नक्षत्र ही पंचक मानली गेलेली आहेत. त्यामुळे ती व्यक्ती ज्या नक्षत्रावर गेली असेल त्या नक्षत्रानुसार त्रिपाद किंवा पंचक लागतं. त्रिपाद लागल्यानंतर लागोपाठ तीन लोक गेले आहेत किंवा पाच पंचक लागल्यावर पाच लोक गेले आहेत आणि अशा प्रकारची शांती केल्यानंतर सुद्धा न केल्यानंतर सुद्धा गेले आहेत, अशा प्रकारच्या घटना तुम्ही कधी पाहिल्या असतील तर मला जरूर सांगा. परंतु माझ्या नजरेमध्ये काही उदाहरणं आहेत की ज्यामध्ये त्रिपाद शांती केली गेली नाही आहे आणि त्या मागं लागोपाठ तीन व्यक्ती गेलेल्या आहेत. आता तो योगायोग म्हणावा की शास्त्राधार हे काहीच कळत नाही. हे झालं आपलं त्रिपाद आणि पंचक नक्षत्राबाबत. आता आपण पाहणार आहोत की सुतक काळ जे असतो, सुतक जे सुतक लागतं त्यामध्ये आपल्याला काय काय पाळायचे. तर त्यामध्ये नित्य स्नान करणं आवश्यक असतं, फक्त अभ्यंग स्नान करायचं नसतं, देवाची पूजा करायची नसते, गोड पदार्थ खायचे नसतात, गहू, साळी, मूग, सातू, तीळ, राळे, वाटाणे, सुरण, पांढरी रताळी, शेंदोळण, समुद्रमीठ, दूध, दही, तूप, फणस, आंबे, नारळ, हिरडा, पिंपळी, जिरे, सुंठ, चिंच, केळी, आवळे, साखर, ऊस, तुपात तळलेले पदार्थ, लवंग, वेलदोडे, पेरू, डाळिंब, मटार, पालक भाजी हे हविष्यान्न मानले जाते. त्यामुळं हलका आहार घ्यावा, पत्रावळीवरती शक्यतो जेवावं, शक्यतो रुग्णांव्यतिरिक्त गादी पलंगावर झोपू नये, चटई चटई आणि सतरंजीचा वापर करावा, नटणं थटणं, स्त्री संग करणं, मोठमोठ्याने आक्रोश करणं, हसणं या गोष्टी टाळाव्यात. गरुड पुराणामध्ये तर कपाल प्रक्रियेनंतर आक्रोश करणं हे संपूर्णतः निषिद्ध सांगितलं आहे. या दहा दिवसामध्ये भेटावयाला जे आप्तसोयरे येतात त्यांना स्वतःहून स्पर्श करू नये, जेवणाचा किंवा इतर आतिथ्याचा अनाठाई आग्रह करू नये किंवा त्यांना बाहेर सोडायला देखील जाऊ नये. तर वाचक हो, बऱ्याचदा मला अनेक प्रश्न विचारतात की शवाचे हे इतके विधी परंपरा करण्याची गरज आहे का? तर माझं उत्तर ठामपणे आहे होय. प्रत्येकाचा आत्म्याचा परमात्म्याशी संबंध असतो. जेव्हा जिवंत असतो तेव्हा तो आत्मा त्या देहाच्या माध्यमातून कार्यरत असतो, त्यातून अनेकांचं कल्याण झालेलं असतं. आत्मा निघून गेल्यानंतर त्या देहाचा आपापल्या परीनं सन्मान केला पाहिजे, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि लक्षात घ्या, ही शेवटची संधी असते. म्हणून मनापासनं आपण त्या देहाबाबतीत, त्या मृत व्यक्तीच्या शवाबाबतीत किंवा मृतदेहा त्या देहाबाबतीत ही कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं असतं. आता कोविड काळामध्ये काही केलं गेलं नाही म्हणून आता तेच रडगाणं गात बसायचं का? जे झालं तर झालं. पूर्वीसुद्धा प्लेगमध्ये हजारो लोकं मरायची, युद्धामध्ये शेकडो घरं उद्ध्वस्त व्हायची, म्हणून तेच धरून बसायचे का? तर जे काही शास्त्राने सांगितले त्याच्या स्थलकाल सापेक्ष परिस्थितीनुसार आपण आपली कृतज्ञता व्यक्तही करायलाच हवी, हे माझं स्पष्ट मत आहे. आपल्याला हा कार्यक्रम आवडला असेल तर निश्चित शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात अस्थिसंचयन आणि अस्थिविसर्जन या माध्यमासाठी किंवा या माहिती पाहण्यासाठी.